Hey, do you remember 20 something years ago? Those cold nights in December and the sound of the falling snow.
ही आहे शनिवारची सकाळ आणि ब्रेकफास्टमध्ये मी आज बनवते आहे तांदूळ आणि हिरव्या मुगाची डाळ जी सालीसकट असते ती, ते मी भिजवलं होतं रात्री. त्याचंच वाटण बनवलं आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीरच्या काड्या टाकून. याचा डोसा भरपूर सरस चीज खिसून मस्त लागतो. याच्यासोबत आपण टोमॅटोची चटणी पण बनवू शकतो, पण मी बनवलेली नाही आहे. आम्ही ना काही जणांनी शेजवान चटणीसोबत तर काही जणांनी टोमॅटो सॉससोबत हा डोसा आज एन्जॉय केला. हेल्दीही असतो, हाय प्रोटीन असतो आणि पटकन बनतो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे शनिवार.
हाय.
अरे वा, आज स्पेशल व्यक्तीनी ॲपिरन्स दिलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. <laughs> कारण मी कालच्या व्हिडिओच्या ना कमेंट्स त्याला सांगितल्या की मी तुला चीज नाही दिलं, तर सगळ्या माझ्या मैत्रिणींनी तुझ्याबद्दल हे व्यक्त केलंय की नाही त्याला चीज दे बाई म्हणून. तर मी आज त्याला पाहिलं ना तुम्ही, मी चीजवालेच डोसे बनवले, तर ते डोसे मुगाचे आणि तांदळाचे होते, राईट. तर आता मात्र ड्युटी चेंज झाली आहे. मी इथं खात बसले होते, झालं माझं खाऊन. आहो चहा बनवतात. मी म्हटलं त्यांना की बसा तुम्ही, मीच बनवते, पण नाही, त्यांना माझ्या चहावर भरोसा नाही आहे. कशाचा बनवताय, गुळाचा की साखरेचा?
साखर.
हे बरं आहे, मिरर बॉलचं दिसताय तुम्ही इथे. तर चला, आजचा दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. प्लीज व्हिडिओ हा कंटिन्यू बघत राहा.
सकाळी जर का ब्रेकफास्ट आपला छान असा पोट भरून झाला ना हेल्दीवाला, तर इतकं काही दुपारच्या जेवणाचं टेन्शन नसतं. दुपारच्या जेवणात शेपूची भाजी आणि चपाती असा प्लॅन आहे.
खरंच करायचे आहेत का वड्या?
तर
अहो, त्याला खूप कष्ट आहे. मी झोपले होते थोडा वेळ, 10 मिनिटं, 10च मिनिटं, 15 मिनिटं. पण तुमच्याकडे बघून काम करायची इच्छा होते राव. जरा पण तुम्ही वेळ वाया नाही घालवत.
आता मी पण आराम केलाय.
कामसू माणूस. तुम्ही काम करून आराम करता, मी काय करते, पहिला आराम करून घेते मग काम करते. <laughs> हा डिफरन्स आहे आपल्या दोघांमध्ये. ते कपडे दिसत आहेत पुढे, हाताने धुवायची कपडे आहेत ती बघितलं की मला टेन्शन येतं, मनगट दुखायला चालू होतं माझं. <laughs> धुवायच्या अगोदरच मनगट दुखायला चालू होतं माहितीये.
काढा काढा. किती 3 काढताय का 2 काढताय? भरपूर होतात त्याच्या सुद्धा. गावावरून येताना काही नारळ आणले होते ना, त्या नारळांची बर्फी बनवायची, वड्या, नारळाच्या वड्या. तर आज फायनली मुहूर्त मिळालेला आहे. आहोनी मनावर घेतलेले. धरा अजून आणू एक आणू का अजून?
हो.
आ बस होतील ना 3? मोठे मोठे एकदम गोल गोल मडगावी नारळ बोलतात ना याला.
बरोबर ह्याच्यावर मारायचं असं.
कसली कोर चाकू उलटा लागेल तुला.
नाही, हा पोर्शन सेंटरचा वीक करायचा.
एकदम सेंटरनं मला नारळ फोडून पाहिजे तर. ओके ओके ओके, पाणी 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 पाणी. ग्लास घ्या ना अलीकडे ओढून. विळतीच्या पुढच्या भागानं हा खवायचा असतो ना, त्यामुळे बरोबर सेंटरनं फुटणं गरजेचं आहे. मी म्हटलं होतं ना तिथे जरा मारून घ्या म्हणजे. तरी पण तुम्ही पहिल्यामध्ये तुम्हाला 70%च मार्क्स पडलेले आहेत. काय
बर.
थोडंसं वेडं वाकडंच फुटलेलं आहे ते. प्रयत्न करा, हळूहळू पडतील 100%.
ह्याच्या व्यतिरिक्त अजून किती अॅक्युरेसी पाहिजे?
तरी पण कसं झाले, इकडे जास्त आणि इकडे कमी झाले.
उडून दाखव.
<laughs>
इकडं जास्त इकडं.
फोडून दाखव. Thank you thank you धनी, thank you. सगळ्यात मोठं काम आहे काय माहितीये का आता, हे खवणं. वाव, भरपूर सारं पाणी आहे. तुम्ही एवढं पाणी सांडून निव्वळ सुख आहे नवऱ्याच्या हातचा चहा. म्हणून मला वीकडेज मध्ये चहा करावा असं नाही वाटत माहितीये.
I wanna be a weekend lover. Yeah, I'ma be the best damn lover you got. I wanna mess up your covers. You love, you love, you love. I don't wanna meet your mother. Never ever ask me how I've been. Remember why you have my number. You love, you love, you love. I'm the best thing that has ever happened to you. Here's your time.
मी यल कसं काय मागवेल,
मोठ्या.
लय मोठं आहे. आणि हे बघ डाग आहेत, हे बघ डाग आहेत, हे बघ. टाका रिटर्नला.
घरातली कितवी घडी?
<laughs>
दुसरी का तिसरी? घ्यायचं परत पाठवायचं, घ्यायचं परत पाठवायचं.
तिसरी तिसरी तिसरी. अरे झाले काय माहितीये का, का असं होतंय माझ्या बाबतीत मला काही कळेना झालंय. तर सगळे मोठं मोठंच यायला लागले. यम मागवलं तरी काही शर्ट्स मोठे येत आहेत आणि हा तर यल आलाय. यल मी मागवलाच नाहीये. कुठून आला यल हा? कोणत्या कंपनीचा आहे आणि दाखवा. सॅटिनमध्ये एक शर्ट आहे हा. कॉलर वगैरे किती स्टँड, म्हणजे वेगळी कॉलर याला. छान आहे शर्ट, सॅटिनमध्ये आहे.
715 रुपये मी याला अजिओवरती पे केलेत आणि यल आलाय हा. मी यल नव्हताच मागवला. मग आता रिटर्न करणं गरजेचं आहे की नाही? तर आहो म्हणतायत सकाळपासून नुसत्या घड्याच घालतोय.
ड्युटीच लागून राहिली.
अजिओचा सध्या ना इश्यू चालू आहे काहीतरी. नेहमी ऑर्डर आपली ओपन करताना त्याचा व्हिडिओ करायचा, कारण काही काही प्रोडक्ट्सना टॅग नसतात आणि मग नंतर इश्यू होतो, आपले पैसे रिटर्न नाहीत मिळत लवकर, मग कस्टमर केअरवाल्यांशी झुंजत बसावं लागतं, असं ते जे डिलिव्हरी द्यायला आले होते ना त्यांनीच सांगितलं. ॲमेझॉनवरून पनीरसाठी एक डब्बा मागवलाय.
मी मागवलाय, मी मागवलाय.
मागवताना काय <laughs> आवडनी मागवलाय. मागवताना असं वाटलेलं की तो असा एवढासा तरी रिसीव्ह होईल ॲटलिस्ट,
असं बहुतेक क्लोज शूटिंग घेतलेलं होतं.
हां एकदम असं जवळून ॲटलिस्ट एवढा तरी रिसीव्ह होईल. झालाय कित्तूसा इत्तूसा. पण आहोंचं म्हणणं असं आहे, काय म्हणणं आहे?
डब्बा जरी छोटा असला ना, तर जेव्हा आपण पनीर बनवतो, पनीर आपल्याला कॉम्प्रेस करावं लागतं, ठीक आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तर एवढं पनीर भरून जर त्यात आपण टाकलं आणि वरून ह्याला असं प्रेस केलं, तर ते त्याची जे काही स्लॅब तयार होणार आहे ना, तो एवढासाच होणार आहे.
हम्म. दाबलं. हम्म. हम्म.
त्यामुळं मे बी ह्या डब्यात तुम्हाला 2 ते 2.5 लिटर दुधाचं तुम्हाला ते बनवावं लागेल, दूध फाडावं लागेल आणि मग
म्हणजे 1 लिटर, 1.5 लिटर, हा 2 लिटर दुधाचं सुद्धा. डब्बा कसा आहे आपण बघूया. हा, हे बघा, ही एक अशी डिश आहे, हे जाळी आहे, हे असं आहे, ओपन होतंय, पूर्णपणे होल आहे आणि एकदम थिक आहे, जाड आहे, जाड जूड स्टील आहे हे.
जाळी येते.
आणि हे प्रेस करायला एक वरती झाकण आहे. आणि एवढ्याशा डब्याला दुकानामध्ये मी याला 550 बिलकुल दिले नसते.
ऑनलाईन जास्त असं वाटतं, पण क्वालिटी चांगली आहे याची.
डेअरिंग मला झालंच नसतं. क्वालिटी चांगली आहे. आहोंचं म्हणणं आहे म्हणून मी आता हा ठेवून घेते. 550, 525 का 550 किती दिलेत?
550.
हां, तर चला मैत्रिणींनो, आज आम्ही या डब्याचं उद्घाटन करतोय. स्वच्छ याला मी धुवून घेते आणि यामध्ये पनीर बनवणार आहे. आणि आजचे मास्टर शेफ हे सुद्धा आहेत, कारण राईस बनवत आहेत ज्यामध्ये त्यांची एक्सपर्टी आहे.
चालू आहे काम, काम चालू आहे माझं.
एक फ्राईड राईस का माहितीये? कारण मला ना हे दुपारी जे काही नारळ फोडले ते अजून खिसायचे झालेले नाहीयेत, खवायचे, वेळतीवरती खवायचे. त्या विचारांनीच माझं जरा थोडंसं हे झालंय. मग पण मी ना एक आयडिया करणार आहे, स्वयंपाक करायचा, खाऊन घ्यायचा. आणि आम्ही मराठी बिग बॉस पाहतो रोज, तर रोज म्हणजे झालेला एपिसोड आम्ही नंतर पाहतो, असं नाही की तो 9लाच पाहतो. पण आज रितेश देशमुखचा एपिसोड आहे ना, वीकेंड का वार, तर 9 वाजताचा एपिसोड बघत बघत हे मी खवणार आहे. म्हणजे हे काम झालेलं लक्षात नाही येणार ना आपल्या. चला, याची क्युरियोसिटी मला जास्त आहे, मी तुमच्यासोबत शेअर करते याचा एक्सपिरियन्स. जर का कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. चलो.
Never ever ask me how I've been. Remember why you have my number.
I'm the best thing that has ever happened to you. Here's your time to shine, now show me what.
लिंबू टाकून दूध फाडून पनीर बनवायचा प्रयत्न केला मी, पण एका लिंबूने हे दूध काही फाटलं नाही आणि एकच लिंबू शिल्लक होता. म्हणून मग मी पटकन यूट्यूबवरती पाहिलं की अजून कशाचा आपण वापर करू शकतो, तर विनेगर आणि दही. विनेगरचा यूज मला माहिती होता, बट माझ्याकडे जे काही विनेगर होतं ना त्याची डेट संपलेली होती आणि मग दही शिल्लक होतं, तर म्हटलं चला दह्याचा वापर करून आज पहिल्यांदा मी पनीर बनवते आहे. आणि तुम्ही तर बघू शकता की दूध फाटायला सुरुवात झाली आहे.
In the dark, with every move I make, you're falling.
एका साईडला मी पनीर बनवते आहे तर दुसऱ्या साईडला आहो एक फ्राईड राईस बनवतायत. आपल्याला ही सुट्टी हवीच ना कधीतरी. रोज रोज सकाळ दुपार संध्याकाळ 3-3 वेळेला स्वयंपाक करून कंटाळा येतोच ना, तर आराम कसा भेटणार? त्यात आम्ही बाहेर पण नाही खायला जात. तर हा असा आहो मदत करतात सॅटर्डे संडेला. तर बघू शकता की पनीर किती छान बनायला चालू झालेलं आहे.
The way my lips feel on your body, the way we're moving in the dark. With every breath we take, you're falling. I ain't got no time for romance, but baby, I.
विचार प्रश्न आहे मला एक.
विचार की. हा विचार विचार विचार, असू दे विचार, असू दे विचार, विचार की देते मी आन्सर.
ना इथे नाही कॅमेरा बंद कर. अरे नाही नाही, अरे नाही नाही
राहू दे जा.
Here's your time to shine, now show me what.
विचारायचं होतं तुला बनवायचं आहे तर मी आता फोटो दाखवणार आहे. तुला सांग, हा चांगला दिसतो का पप्पा चांगला दिसतो?
बघू, दाखव. अरे दाखव तरी की.
हे व्हिडिओ नको घेऊ, व्हिडिओ मध्ये नको घेऊ, कॉपीराईट नको नको नको.
असू दे जा मग.
असं नाही, मी तुला कंटेंट आहे.
अरे असू दे रे, दाखव ना, दाखव ना प्रश्न तुझा. Please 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 Pritisha, असं नाही हा. ते राहू द्या, त्याचं काय पुढे काय असं करायचं का? चाळणी हे ट्रान्सपरंट आहे, म्हणजे छिद्र आहेत, त्यालाही छिद्र आहेत. शेवटी गोटा मी आत्ता क्लीन केलाय, तो खराबच होणार आहे.
2 मिनिटं थांबा. मला
यावरती पकडू का? यावरती
नको नको, काहीच नाही करायचं, जरा थांब.
मला वाटत नाही हा डबा काही युजफुल असेल.
असं कसं युजफुल नाही आहे?
नाही मी करते म्हटलं तर नाही. हाऊस किती दांडगी. म्हणजे मैत्रिणींनी माझ्या म्हणावं या सगळ्या यूट्यूबच्या की काय सगळ्या नवऱ्याला लावते कामाला.
नाही, असं नाही आहे. आवड असते एखाद्याची. पनीर आवडतं म्हणल्यावर.
हे सुगरण आहे आमच्या घरातली. पनीर खायला आवडतं तर बनवायलाही आवडतं. आता ना हे जवळपास 2 लिटर दुधाचं आहे बरं का हे पनीर. नाही नाही, थोडं 1.5 लिटर, 1.5 लिटर दुधाचं आहे.
नाही का, दोन दोन दोन.
आणि हा टिफिन पूर्णपणे भरलाय.
भरला ना राव. आणि हे दूध बेसिकली डेअरीचं दूध आहे ना, चांगलं गोठ्यातलं दूध आहे ना, त्यामुळे पनीर पण याचं छान पडतं.
2 मिनिटं.
दाखव ना मला काय विचारत होतास, विचार.
नाही.
एवढं लाजू नको, मला माहिती आहे तू विचारणार आहेस. एक मस्त असा हँडसमवाला जॉ लाईन असणारा एखादा हॉलिवूडचा हिरो काढलायस तू, मला आयडिया आली. आणि तो फोटो दाखवून तुम्हाला विचारणार आहेस की मम्मी कोण हँडसम आहे सांग आता, पप्पा की हा? <laughs> आणि जगातला हँडसम माणूस तू शोधून काढलायस, राईट?
तसं काही नाही.
<laughs> तसंच आहे, तसंच आहे, लाजू नकोस, तसंच आहे.
तसं काही नाही. चुकीचं आहे. चुकीचं आहे ते.
पण तुला हे ऐकायचंय माझ्या तोंडनं की नाही पप्पाच हँडसम आहेत. <laughs> बरोबर की नाही? अरे माझ्यासाठी पप्पाच हँडसम असणार बाळा.
नाही.
हो, मी तुला काय अपेक्षा आहे की मी खरं खरं उत्तर देईन, हा तो हॉलिवूडचा हिरो, तो हँडसम आहे, त्याचा माझा काय संबंध?
हो,
माझ्यासाठी पप्पाच हँडसम आहेत.
इकडे ये.
हा.
Second step.
अरे वा, ओके. हा, छानपैकी हे पाणी बाहेर आलं. Wow, super.
नाही.
त्याला जरा प्लेन करा. हे ना बिग बॉस बघण्याच्या नादात पनीर इकडं थंड होऊन गेलं. मी याच्याकडे पाहिलंच नाही, इतकं मग्न होऊन आम्ही मराठी बिग बॉस पाहतो. बनेल बनेल, छान बनेल, शेप येईल अशी मला आशा आहे. पाहिलं, हे अशा पद्धतीने ठेवण्यात आलेलं आहे. आणि मोदकपत्राचं काम तो डब्बा करतोय, पण आहोंचं असं म्हणणं आहे की नाही, डब्यामध्ये चांगलं बनणार आहे. तर बघा उद्याच्या व्लॉगमध्ये की या पनीर बनवण्याच्या टिफिनमध्ये पनीर कसं बनतंय, की आपलं जे ट्रेडिशनल जुनं चालत आलेलं मोदक पात्र आहे तेच बेस्ट आहे. 550 रुपयाला दिलेले आहेत आता ऑलरेडी, यूज तर करावंच लागणार आहे, पण चांगलं असेल तर तुम्हीही वापरू शकाल. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. खोबरं खाऊन झालेलं नाही, उद्या खावलं जाईल आता ते, कारण इतकं मग्न होऊन आम्ही बिग बॉस पाहिलं की मला ते अजिबात करायची इच्छा राहिली नाही. बाकी आता सगळी कामं झालेली आहेत. चला बाय, गुड नाईट, आणि लवकरच भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा. Bye bye.